नमस्कार मंडळी, मी आज अर्धा किलो मटन घेऊन आलेलो आहे. तुम्हाला मटन सुक्का दाखवणार आहे. तो बघू शकता, मस्त की कटिंग करून आणलेला आहे. अशा प्रकारे नल्ली बघा, नल्ली ही बघू शकता, नल्ली कशी आहे मस्त. अशा प्रकारे मी तुम्हाला आता मॅरिनेशन करून दाखवतो. मटन मॅरिनेशन करण्यासाठी आपल्याला हळद अर्धा चमचा ॲड करायचा आहे. मालवणी मसाला आहे तो 2 चमचे ॲड करायचा आहे. आपण फोडणीला सुद्धा मसाला घेणार आहोत, 2 चमचे ॲड करायचा आहे. अशा प्रकारे धना जिरा पावडर 1 चमचा ॲड करणार आहोत. गरम मसाला अर्धा चमचा ॲड करणार आहोत अशा प्रकारे. आणि थोडासा मीठ ॲड करणार आहोत चवीनुसार, थोडासाच ॲड करायचा आहे, नंतर सुद्धा टाकायचा ॲड करायचा आहे, त्यामुळे थोडासाच ॲड करायचा. आणि सर्व आता मिक्स करून घेऊया अशा प्रकारे. सर्व मटण आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त छान सुक्का मटण बनवतोय. नवीन रेसिपी आहे मस्तपैकी नवीन पद्धतीमध्ये. अशा प्रकारे सर्व मटण आहे ना मॅरिनेशन झालेलं आहे. आपण त्याला ना आता मस्तपैकी फ्रीजमध्ये 15 मिनटं ठेवूया. मंडळी, हे मसाले आहेत, हे बघू शकता, हे अख्खे मसाले आहेत. हे वाटण वाटण्यासाठी घेतलेलं आहे. इकडे खोबरा घेतलेला आहे, हे बघा हा खोबरा आहे. इकडे 2 कांदे घेतलेले आहेत वाटण वाटण्यासाठी. आता आपण कांदा आणि खोबरा भाजून घेऊया. कोथिंबीर घेतले आणि लसणीच्या 5-6 पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व भाजून घेऊया. कांदा ना चांगला फ्राय करून घ्यायचा आहे वाटणासाठी, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. कांदा फ्राय झालेला आहे, तो आता काढून घेऊया अशा प्रकारे. त्याच्यामध्ये आपल्याला आता त्याच तव्यावरती आता खोबरा ॲड करायचा आहे. खोबरा पण चांगला भाजून घेऊया. खोबरा पण आता चांगला भाजून घेऊया मस्त कडक.
खोबरा भाजून घेतलेला आहे, तो आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करायचा आहे. अशा प्रकारे सर्व खोबरा, कांदा आणि अख्खा मसाला सर्व ॲड करून घ्यायचा आहे. आणि कोथिंबीर पण ॲड करायची आहे त्याच्यामध्ये, सर्व ही वाटून घ्यायची आहे. लसूण पण ॲड करायची आहे. मिक्सरला वाटून घेऊया. आपलं वाटण आहे ना तयार झालेलं आहे, तर बघू शकता तुम्ही की मस्त की तयार झाला आहे. हे बघा अशा प्रकारे. मंडळी, भांडा गरम करत ठेवलेला, त्यामध्ये आता तेल टाकलेलं आहे. भांडा गरम झालेला आहे, 2 पलेट तेल टाकला आहे, बघू शकता. आपल्याला मटणाला आता फोडणी द्यायची आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला लसणीची फोडणी द्यायची आहे. फक्त लसूणच वापरायची आहे फोडणीला. अशा प्रकारे लसूण चांगली फ्राय करून घेऊया मस्त. तेजपत्ता ॲड केलेला आहे. तेल तर चांगलं गरम झालेलं आहे, लसूण पण चांगली फ्राय झालेली आहे. त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आपलं मटण, मॅरिनेशन करून ठेवला होता ते अशा प्रकारे. त्यामध्ये ॲड करायचं आपल्याला मसाले. मसाले मॅरिनेशनला पण घेतले होते, तरी पण मसाले थोडे थोडे तेलामध्ये फ्राय करायचे आहेत. धना जिरा पावडर, थोडीशी हळद, 1 चमचा मालवणी मसाला ॲड केलेला आहे. चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यामध्ये ॲड करायचं आपलं मटन ॲड करायचं आहे. बघू शकता मॅरिनेशन केलेला मटन आहे. अशा प्रकारे मटन ॲड करायचं आहे. मटन पण चांगला ना फ्राय करूया आपण. अशा प्रकारे चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तेल साईडला होईपर्यंत फ्राय करायचा आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही.
15 ते 20 मिनिटांनी आपण झाकण ठेवूया, त्याच्यावरती पाणी टाकूया झाकणावरती अशा प्रकारे. हे बघा आपला कसा बिना पाणी टाकल्याचा मटन तर तेल सोडलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं पाणी, गरम पाणी ॲड करायचं आहे. जे ताटावरती पाणी ठेवलं होतं तेच पाणी ॲड करायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. अशा प्रकारे मंडळी आपला मटन ना अजून शिजायचा थोडा बाकी आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला त्याला ना वाटण लावायचं आहे, घरगुती वाटण. हे बघा हा वाटण आहे, मगाशी दाखवलं होतं तुम्हाला, पिसून वाटून दाखवलं होतं, ते आता मटणामध्ये ना ॲड करायचं आहे अशा प्रकारे. थोडा पाणी ॲड केलेलं आहे, वाटणाचं पाणी. आता पूर्ण हलवून घेऊया आणि कमीत कमी 15 मिनटं अजून शिजून घेऊया मटण अशा प्रकारे. आपल्याला ना मटणामध्ये थोडासा मीठ ॲड करायचा आहे. मगाशी मॅरिनेशनला मीठ वापरला होता, तर मी थोडासा ॲड करायचा आहे अशा प्रकारे. बघू शकता, जास्त नाही, थोडासाच ॲड करायचा आहे. पुन्हा एकदा हलवून घेऊया मटण. त्याच्यावरती आता झाकण ठेवूया. 10 ते 15 मिनटं आपण त्याला शिजून घेऊया मस्तपैकी. तुम्हाला ग्रेव्ही जेवढी पाहिजे तेवढी ठेवू शकता तुम्ही. मंडळी आपला मटण आहे ना एकदम मस्तपैकी झालेला आहे रेडी. बघू शकता शिजलेला पण आहे छानपैकी. आपण गॅस करूया बंद, त्याच्यावरती ठेवूया झाकण. मंडळी आपलं मटण आहे ना झालेलं आहे रेडी. तर बघू शकता किती मस्तपैकी कलर आलेला आहे आणि मस्तपैकी छान मला मटण शिजलेला पण आहे. हे बघू शकता तुम्ही किती मस्त आहे. बघा एक पीस घेऊन बघतो, दाखवतो तुम्हाला. ते मस्तपैकी तयार झालेला आहे मटण आपला.
अशा पद्धतीचं जर तुम्हाला मटण बनवायचं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही पद्धत तुम्ही वापरून बघा. मस्त छान मटण होतं रेडी. या पद्धतीमध्ये बनवून बघा, नक्कीच मस्त छान चव येईल तुम्हाला.